ऐतिहासिक जागा हे जपल्याच पाहिजे, पण ऐतिहासिक जखमा जपल्या नाही पाहिजे.
ये अभी भीड़ का जो मैटर हुआ संतोष देशमुख सरपंच का, वो दबाने के लिए Aurangzeb का मैटर उठाए.
अ, भावाचा कत्ल करणारा, पोरांना सत्तेसाठी मारून टाकणारा आणि त्याचे पण पोरं त्याच्या मरणाची वाट बघणारे. त्याच्याकडे फक्त एकच क्वालिटी होती ज्याच्यामुळे अबू आझमी त्याला सपोर्ट करतोय की तो सेम मजहबचा होता.
ती उद्ध्वस्त करावी कबर आणि आपल्या संभाजी महाराजांचा पुतळा तिथे स्थापन करावा.
त्याची कबर नाही आहे, त्याचं थडगच आहे.
आपण आपल्या मुलांपर्यंत काय संदेश घेऊन जात आहोत?
हिंदू हा सहिष्णू पहिले पण होता, पुढेही राहणार, पण हिंदू हा कधी नपुंसक नव्हता.
आणि स्वतः मुख्यमंत्री या गोष्टी म्हणत नाही, दुसरे त्यांचे चिल्लेपिल्ले कार्यकर्ते ह्या गोष्टी करतात.
आपल्याला काय करते कबरीचे? त्यांना त्यांचा धर्म पाळायला, आपण आमचा धर्म पाळू बस.
वो जब जिंदा होता और उसको तब देना था सज़ा, तो तब उसको महसूस होता. अब क्या महसूस होगा उसको? कुछ महसूस नहीं होगा.
नाही, त्याचं त्याची त्याची पूजा करणं म्हणजे हैवानियतची पूजा करणं आहे.
वाद नाही व्हायला पाहिजे.
वाद नाही व्हायला पाहिजे ना.
महिनाभरापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांवर एक पिक्चर आला, त्याचं नाव Chhava. आणि त्या Chhava चित्रपटाची सबंध देशभरात, महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली आणि त्यानंतर एका वादाला तोंड फुटलं. आता तो वाद मुद्दामून बाहेर काढला का की तो निघाला, यावरही अनेक प्रश्न उपस्थित केले जातात. तो वाद आहे औरंगजेबाच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेल्या कबरीवरून. बी जे पीच्या बड्या नेत्यांनी अशी मागणी केली की ही कबर उद्ध्वस्त करून या ठिकाणी संभाजी महाराजांचं स्मारक बांधण्यात यावं. आता यावर अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारला असता त्यांनी असं सांगितलं की आमचीही इच्छा आहे, पण ही कबर ए एस आयच्या निगराणीखाली आहे. त्यामुळे आता हा जो वाद निर्माण झालेला आहे त्यावर इथल्या रहिवाशांचं काय मत आहे, संभाजीनगरमध्ये राहणाऱ्या लोकांचं काय मत आहे, हे जाणून घेण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत.
त्यांना आतापर्यंत आठवलं नाही, पण आज त्यांची सत्ता महाराष्ट्रात आणि देशात आली म्हणून ते लोक असे मुस्लिम आणि जातीवाद करण्याचा प्रयत्न करत आहेत.
और जैसी कि ये जो बात है Aurangzeb रहमतुल्लाह अलैह की, शिवाजी महाराज की, इन्होंने पूरे जातों को संभाले, देशों को संभाले. अब ये जो बेईमान लोग हैं, इन्होंने इनके घरों को संभालना. अब ये निकाल के फेंकने का, वो निकाल के फेंकने का, जातिवाद बढ़ाने का, ये कहीं कोई करने का उन्होंने.
जर आपल्या परिसरामध्ये कुठे काही कचरा किंवा घाण असेल तर ते आपण साफ करत असतो. ही आपली एक म्हणजे एक आपले संस्कार आहे हे. तर जर तिथं जर अशी जर काही घाण पडलेली असेल तर त्याला त्वरित साफ करून तिकडे काही सुंदर आपण गार्डन करूया किंवा महाराजांचं स्मारक करूया.
जसं आपण सर्वांनी आता Chhava जो चित्रपट बघितला आहे त्यामध्ये त्यांनी सरळ सरळ दाखवलं आहे की कसं त्यांनी आपल्या महाराजांवर हल्ले केले आणि त्यांचे डोळे काढून घेतले. किती क्रूर हत्या जे प्रकारे म्हणजे आपण बोलूही शकत नाही, आपल्या अंगावर काटे येतात, अशी जी क्रूर हत्या केली, अशा मा माणसाची कबर असणंच हे चुकीचं आहे.
हे या फडणवीसचं काम आहे की त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याला करू नको लावावं, त्यांच्या कार्यकर्त्याला त्यांनी सांभाळावं. आणि स्वतः मुख्यमंत्री या गोष्टी म्हणत नाही, दुसरे त्यांचे चिल्लेपिल्ले कार्यकर्ते ह्या गोष्टी करतात. आणि राहिलं गोष्ट Aurangzeb रहमतुल्लाह अलैह जे आहेत त्यांची खबर आजपासून नाही, तर हे सगळ्या जगाला माहीत आहे, लई दिवस झाले इथं आहे. जे महाराष्ट्र हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे, त्याच्यामध्ये हे कुठंतरी दंगल घडवण्याचं काम करत आहे.
संभाजी महाराजांनी स्वतःच्या प्राणांचं फक्त बलिदान केलं नाही, तर इतक्या क्रूर शासकाला इतक्या कट्टरपणे विरोध करून त्याच्यावर मात करत आज जर इथे इतक्या पद्धत मोठा त्याग केला असेल तर आपण पण खूप ठामपणे सगळ्यांनी हिंदू राष्ट्र व्हावं, भारत हे हिंदू राष्ट्र व्हावं या दृष्टीनं एक पुढे पाऊल उचलायला पाहिजे.
जर पुढच्या पिढीला आपल्याला हे दाखवून द्यायचं असेल की आपण हिंदू राष्ट्रात आहोत, तर आज आपल्याला हा निर्णय घेणं अत्यंत आवश्यक आहे.
पहिल्यापासून विनंती आहे सगळ्या सगळ्या धर्माचे लोक आनंदी आनंद रा राहिले पाहिजेत. आपल्याला काय करते गो कबरीचे, त्यांना त्यांचा धर्म पाळायला आपण आमचा धर्म पाळू, बस हीच माझी.
आणि ज्या राजाला, ज्या छत्रपती संभाजी महाराजाला इतका वेदना दिल्या त्यांना, त्याच छत्रपती संभाजीनगरामध्ये त्याच माणसाची कबर आहे, हे आपल्यासाठी सगळ्यात दुर्दैवी गोष्ट आहे आणि सगळ्यात अपमानास्पद गोष्ट आहे.
मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा आणि बीडचं नवीन एक आका ते खोक्या या सगळ्या विषयावर पडदा टाकण्यासाठी हे हिंदू मुस्लिम करत आहे.
मी संभाजीनगरचे एक रहिवासी असून मला असं वाटतं की औरंगजेबाची कबर हटून तिथं महाराजांचं स्मारक बांधलं पाहिजे.
आज तक कौन मुसलमान ने बोला कि हम उनको मानते हैं, हम उनके पे चलते, बाबर का कौन नाम लिया? और ये सब बीजेपी वाले खुद से ही बता रहे, खुद से ही कर रहे। कौन कोई मुसलमान नहीं बोल रहा कि हमको Aurangzeb मानते।
तो आप नहीं मानते उनको आदर्श?
हम आदर्श आदर्श नहीं मानते, हम उनको मानते।
क्यों?
इसलिए मानते हैं कि वो एक इतिहासकार है, उनका एक बहुत बड़ा साम्राज्य था, वो आलमगीर थे, उन्होंने पूरे ऑल इंडिया पे ऑल इस इस पे राज किए हुए हैं, इसलिए उनको आलमगीर बोलते हैं और उनको हम एक ही मानते हैं, बहुत बड़े साहसिक राज्य थे, वो क्रूर नहीं थे। वो ज़रा लड़ते Aurangzeb तो इतने साल राज किए पूरे ऑल इसमें, वो ज़रा ऐसा करते पूरे मंदिर के तो एक भी मंदिर नहीं बचता था जब उन्होंने इतने साल राज किए। और शिवाजी महाराज चाहते तो तभी पूरे महाराष्ट्र के पूरे मस्जिदें गिरा डालते थे, पर ऐसा क्यों नहीं हुआ? पर ये अभी जो बता रहे फिल्मों में ही कर रहे, ये सिर्फ एक एजेंडा नचा रहे, उनका कोई ये नहीं है, उनको सिर्फ उनके राजनीतिक रोटियां सेकना है बीजेपी को, बीजेपी के मंत्री को और उनके भाड़े के टट्टू पुलिस वालों को।
हिंदू मंदिरों को तोड़ फोड़ किया उसने, हर जगह पे निशान मिलेगा उसका। मैं खुद चित्तौड़गढ़ से हूँ, वहाँ भी निशान है उसका। तो मूर्ति जहाँ हिंदुओं का मंदिर है वहाँ तोड़ फोड़ हर जगह पे हुई है, ये बिल्कुल सत्य है।
तो वो कब्र हटानी चाहिए क्या?
तो वो तो कानून का काम है।
वाद व्हायलाच नाही पाहिजे, हे असं म्हणून वाद नाही व्हायला पाहिजे.
हाँ, वाद नाही व्हायला पाहिजे ना.
जे बी आपल्या मराठ्यात राहतात ना, हिंदू मुसलमान हे ते एक एकीनच राहतात. त्यांचा सण आला तर आपण जातो, आपला सण आला तर ते बी.
कबर जो है ऐसा है कि सेंट्रल गवर्नमेंट के अंडर आती है, उसको एक ये होता है और एक वो ऐतिहासिक है, जैसा बीबी का मकबरा है, देवगिरी फोर्ट है, daulatabad का किला है, हिंदुस्तान का पर्यटन स्थल है, इसलिए वो कबर रखनी है।
इंडिया इंडिया में इतनी सारी जगह पड़ी हुई है, बस वो एक दो तीन बाई छः की जगह को लेकर घर डिस्प्यूट करना, लड़ाई झगड़े करना, लोगों के दिल तोड़ना, is it good?
I don't think so. अब वो मर के भी ज़माना हो गया, वो है ही नहीं वहाँ पर. There is no use. ये सिर्फ ये होगा कि जो दूसरे लोग हैं उन लोगों को एक तकलीफ होगी, हिंदू मुस्लिम विवाद हो सकता.
या गोष्टीवर राजकारण खेळत आहे, पण गोष्ट याची आहे की या हिंदू आणि मुस्लिम मुद्दा आहेच नाही सगळ्यात पहिल्या गोष्ट.
आता सध्या मस्साजोगचं जे प्रकरण आहे, धनंजय मुंडेचा राजीनामा आहे, हे प्रकरण दाबण्यासाठी कुठेतरी धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी हे केलं जात आहे.
नाही नाही, हे दोन्ही मुद्दे वेगळे वेगळे आहेत तसं बघायला गेलं तर.
पण मला असं वाटतं की हा मुद्दा सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. इतर प्रकरणं आपल्या आपल्या ठिकाणी आपल्या आपल्या पद्धतीने सॉल्व्ह केली जातात. त्याच्यामध्ये ज्यां ज्यांच्या कुणांवर अन्याय झालेला आहे तो तर निश्चितपणे सॉल्व्ह झाला पाहिजे, परंतु हा मुद्दा खूप कळीचा मुद्दा आहे.
ये जो टोटली जो है तो ये पॉलिटिक्स है, दूसरा और कुछ भी नहीं, इसको इश्यूज बनाया जा रहा है. और Aurangzeb को अभी तीन सौ तीस साल हो गए, आज ये मुद्दा क्यों नहीं आना चाहिए? सिवाय पॉलिटिक्स की दूसरा और कुछ भी नहीं है. हमारा यही बोलना है बस.
छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेल्या औरंगजेबाच्या कबरीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला, तुमचे मत व्यक्त करायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि Baimanusच्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना फॉलो करायला विसरू नका.